प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 24 मेच्या भागामध्ये फायनली आजच्या दिवसाला सावनीने त्या दिवशी नक्की काय केलं होतं किंवा हे गौड बंगाल काय आहे हे आता मुक्ताच्या समोर येणार आहे. इकडे आता ज्या वेळेला सागर अस्वस्थ असतो त्यावेळेला मुक्ता त्याच्या जवळ येते आणि सागर, तुम्ही गरम गरम दूध पिऊन घ्या बरं, स्वतःला उगाचच त्रास करून घेऊ नका, असं म्हणत ती सागरला दुधाचा ग्लास देते. सागर म्हणतो, नको, खरंच माझी इच्छा नाही आहे. मुक्ता म्हणते, असं कसं, तुम्ही हे दूध पिऊन घ्या बरं, असं म्हणत ती सागरला दुधाचा ग्लास देते आणि त्यावेळेला सागर म्हणतो, thank you, म्हणजे खरंच तुम्ही जे काही केलं ना आदित्यसाठी आज, त्यासाठी तुमचे जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत. मुक्ता म्हणते, पण खरं सांगू का, मी याआधी आदित्यला इतकं बावरलेलं नव्हतं कधी बघितलं, म्हणजे इतका का तो घाबरला होता? नक्कीच काहीतरी त्याच्या मनावरती खोल परिणाम झालाय, पण काय झालं हे काही कळायला मार्गच नाहीये. याच्या आधी मी त्याला असा अस्वस्थ कधीच पाहिलं नाही. त्यावरती सागर विचार करतो, यांना संशय आलाय का? त्यावरती मुक्ता म्हणते, मी तुम्हाला एक सांगू का, म्हणजे आदित्यला तुमची गरज असेल, ज्या वेळेला आदित्यला तुमची गरज असेल ना त्या त्या प्रत्येक वेळेला तुम्ही त्याच्यासोबत राहत जा, त्याच्यासोबत राहा, त्याला जेव्हा गरज वाटेल तेव्हा तिकडे जा आणि तुम्हाला मी कोणत्याही प्रकारे अडवणार नाही. आदित्यला तुमच्या प्रेमाची मायेची गरज आहे, त्यामुळे तुम्ही सावनीचा विचार करू नका, आदित्यला भेटायला तडक निघून जा, असं म्हणत आता मुक्ता आपला चांगुलपणा सागरच्या समोर दाखवत असते, तरीसुद्धा सागरच्या मनामध्ये खूप गिल्ट येत असते. किती चांगल्या आहेत ह्या, म्हणजे सावनीने इतक्या वेळा त्यांचा अपमान केला, आदित्य इतक्या वेळा त्यांना घालून पडून बोलतो, तरीसुद्धा आदित्यच्या भल्यासाठी ह्या इतकं काही करतात आणि मी मात्र यांचा गुन्हेगार आहे. मी त्यांना दरवेळेला फसवतोय, दरवेळेला नको त्या सिच्युएशनमध्ये आणून ठेवतोय. ते काही नाही, आज काहीही झालं तरी सत्य त्यांच्यासमोर उघड केलंच पाहिजे. माझ्या मनातली गिल्ट ही मला गप्प बसू देत नाहीये, असं म्हणत सागर आता इकडे मुक्ताला सत्य सांगण्यासाठी मनाची अगदी तयारी करतो आणि मुक्ताकडे वळून, ऐकताय का, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय, असं म्हणतो आणि पाहतो तर काय, मुक्ता गाढ झोपी गेलेली असते. सकाळपासून बारशाच्या झालेल्या दगदगीमुळे मुक्ताला पडल्या पडल्या झोप लागते. मग सागर विचार करतो, नको, आज यांना खूप दगदग झाले, उगाचच यांना उठवण्यामध्ये काही अर्थ नाही, असं म्हणत तो आता उद्या सकाळी सांगूया म्हणून तो विषय तिथेच बंद करतो. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी आता माधवी कोडं सोडवत असते. त्यावरती पुरुषोत्तम म्हणतो, काय कोडं अँड ऑल, अजूनही काही बरी नाही झालीस तू, उगाचच या सगळ्यामध्ये गडबड धडपड करत बसू नको. यावरती इकडे आता लगेचच माधवी म्हणते, कसं आहे ना, जरा कोडं सोडवलं तर मनामधले विचार तरी शांत होतील. तोपर्यंत तिकडे आता मिहिका येते आणि काका, मी पण तुमच्यासाठी छानपैकी कॉफी बनवले. यावरती आता मात्र पुरुषोत्तम म्हणतो, बाप रे, म्हणजे तुझ्या हातची कॉफी प्यायला लागणार की काय आम्हाला? यावरती मिहिका म्हणते, काका काय काय बोलताय, मी पण मिहीरच्या अंडर जेवणाचं ट्रेनिंग घेते बरं का, असं म्हणत ती आता इकडे तिकडे पाहते. तिला आता पुरुषोत्तम माधवी आहे, काय विषय काढलायस असं म्हटल्यावरती मिहिका आपलं तोंड लपवते, पण माधवीचं या सगळ्याकडे लक्षच नसतं. माधवी आता कोडं सोडवत असते आणि कोड्यामध्ये 3 अक्षरी अ वरून सुरू होणारा काहीतरी शब्द आरोपी, आरोपी हा शब्द त्याच्यामध्ये टाकल्यावरती ताबडतोब तिला आता आपला झालेला अपघात आठवतो. अपघाताच्या वेळेला ब्लू कलरच्या गाडीने आपल्याला कसं उडवलं हे सगळं डोळ्यासमोर आल्यावरती मग मात्र आता ती सांगते, पुरू अरे मी किती टाळण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा माझ्या डोक्यातून हा विचार काही जातच नाहीये. म्हणजे सारखं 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 तो अपघातच समोर येतोय. मी मुक्ताला म्हटलं खरं, मी मुक्ताला म्हटलं की खरं तर या सगळ्यामध्ये पडू नकोस, या सगळ्याचा विषय काढू नकोस, पण तरीसुद्धा माझ्या डोक्यातून पण काही हा विषय जायला मागत नाहीये. म्हणजे कोण असेल तो, काय असेल तो. यावरती मिहिका म्हणते, मावशी तू डोक्याला त्रास करून घेऊ नकोस, काहीही झालं ना तरी सगळंच नीट होईल, तो आरोपी कोण आहे हे आपल्यासमोर नक्की येईल, कारण सागरजी जो प्रयत्न करतायत ना. माधवी म्हणते हो, नको नको म्हटलं तरी सारखे डोक्यातले विचार काही थांबायला तयारच नसतात. असं म्हणत माधवी आपल्या डोक्यातून ते विचार काढण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता सावनी विचार करते, काय करू, सागरला फोन करून बोलवून घेऊ का, म्हणजे आधीबद्दल त्याला काही सांगायला बोलवलं तर तो नक्कीच येईल, असा विचार करत ताबडतोब मात्र आता सावनी इकडे सागरला फोन लावायला निघते, पण तोपर्यंत सागर मुक्ताच्या इकडे येतो. मुक्ता म्हणते, काय झालं सागर, रात्री तुम्हाला झोप लागली का, अस्वस्थ नाही ना वाटलं? यावरती सागर म्हणतो, मुक्ता मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मुक्ता म्हणते, बोला ना. यावरती सागर म्हणतो, खरं तर मला तुमच्याशी अपघाताच्या कारबद्दल बोलायचं आहे. यावरती मग मात्र मुक्ता अलर्ट होते, काय सांगायचंय तुम्हाला, तुम्हाला कळालंय का ती कुणाची कार होती, कार कोण चालवत होतं, काय सत्य आहे तुम्ही मला सांगाल का, असं म्हणत इकडे आता मुक्ता पॅनिक होते. सागर म्हणतो, हो मी तुम्हाला तेच सत्य सांगण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही माझं म्हणणं तरी ऐकून घ्या. मुक्ता म्हणते, बोला ना पटकन, काय आहे ते. तितक्यात सावनीचा कॉल येतो. सावनीचा कॉल आल्यावरती सागर तो कॉल घेतो. सावनी म्हणते, सागर खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, म्हणजे आधी काही खात नाहीये, काही पित नाहीये, त्याचं ना खूपच अस्वस्थपणा त्याला आलाय, त्याचं लक्ष नाहीये कशामध्ये, तू जरा येशील का, तू आलास, बोललास, भेटलास, त्याला जरा बरं वाटेल, तुझ्या सहवासामध्ये तो खुलेल आणि थोडं तरी बोलायला लागेल, त्याला आपल्याला बोलतं करायला पाहिजे. यावरती सागर म्हणतो, काय आधी खात नाहीये, मी बघतो कसं काय ते, असं म्हणत सागर फोन ठेवतो. मुक्ता म्हणते, काय झालं? इकडे सावनी विचार करते, मुक्ता तुझा नवरा तुझ्यापासून कसा तोडायचा हे मला बरोबर माहिती आहे, असं म्हणत आता सावनी स्वतःवरतीच खुश होत असते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सागरला विचारते, बोला ना काय झालं, सावनी काय म्हणाली? यावरती सागर म्हणतो, सावनीने सांगितलं की आदित्य काही खात नाहीये, काही पित नाहीये, तो माझी आठवण काढतोय, त्यामुळे तिने मला तिकडे बोलवले. यावरती मुक्ता म्हणते, हे सगळं तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. मी काल तुम्हाला म्हटलं होतं ना, जेव्हा जेव्हा आधीला तुमची गरज असेल ना त्या त्या वेळेला तुम्ही आदित्यला भेटायला जा. तुम्हाला इथे थांबू नका, निघा. तुम्ही माझा विचार करू नका आणि सावनीचा पण विचार करू नका. तुम्ही आदित्यसाठी जाताय ना, मग त्या सावनीसाठी नाही जात हे लक्षात ठेवा आणि तुम्ही आदित्यला भेटायला जा. असं म्हणत भोळी भाबडी मुक्ता आता सागरला सावनीकडे पाठवायला तयार होते. तोपर्यंत मुक्ता म्हणते, तुम्ही मगाशी काहीतरी सांगत होतात ना? यावर ते सागर म्हणतो, हो, मी तुम्हाला तेच सांगत होतो की आजच्या दिवसाला मी तुम्हाला कोण कार चालवत होतं, कोणत्या कारमुळे अपघात झाला, कुणामुळे हा अपघात झाला, या सगळ्याची डिटेल माहिती सांगणार आहे. असं म्हणत सागर विचार करतो की आत्ता मी आदित्यला भेटून येतो. आत्ता आदित्यला भेटून आल्यावरती मग मुक्ताला मी सांगेन की नक्की काय प्रकार घडला होता ते. त्यामुळे मुक्ताला जरा तरी बरं वाटेल. आणि तो म्हणतो, हे बघा, मला जितकी सई आणि आदित्य या दोघांची काळजी आहे ना, तितकीच मला तुमची आणि आई दोघांची पण काळजी आहे. मी तितकीच तुमच्यावरती पण प्रेम करतो. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, सागर, तुम्हाला हे सांगण्याची गरज नाही आहे. तुम्ही आईच्या गुन्हेगाराला शोधून काढाल हे मला माहिती आहे. यावरती सागर म्हणतो, मी फक्त जाऊन येतो, जाऊन आल्यानंतर मी तुम्हाला सगळं सत्य सांगतो. असं म्हणत सागर मुक्ताला आश्वासन देतो आणि तिकडून निघून जातो. सागर विचार करतो, एकदा का आदित्यचं बोलणं झालं, तो खायला प्यायला लागला की या सगळ्यामध्ये मी सगळं सगळं मुक्ताला खरं सांगेन. आणि आता इकडे तो निघतो. तोपर्यंत इथे मुक्ता सगळा घडलेला प्रकार स्वातीला सांगते, कशा पद्धतीने सावनीचा फोन आला होता आणि कशा पद्धतीने तो सागर आदित्यला भेटायला निघून गेला. त्यावरती लगेचच स्वाती म्हणते, मुक्ता, तू वेडी आहेस का? म्हणजे ती सावनीला तू आज ओळखतेस का? अगं, आदित्यच्या निमित्ताने ती सावनी काहीही करू शकते, तुझ्यापासून सागरला ती हिरावून घेऊ शकते. अगं, तू इतकी कशी ग साधी भोळी? म्हणजे ती सावनी तिच्या एक्स नवऱ्याला बोलवते आणि तू तू तुझ्या नवऱ्याला एक्स वाईफकडे पाठवतेस. यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, अहो, मी हे सगळं काही आदित्यसाठी केलं. म्हणजे आदित्यला त्यांची गरज होती, आदित्यला गरज होती म्हणून मी त्यांना तिकडे पाठवलं. यावरती इकडे स्वाती म्हणते, अगं, आधीला गरज होती इतकं ठीक आहे, पण तू सावनीला समजत नाहीस का? तिच्या मनामध्ये काहीतरी कटकारस्थान चालू असतं आणि तू पडलीस साधी भोळी. यावरती इंद्रा म्हणते, काय बोलते स्वाती ही आणि साधी भोळी? अगं, ही तर मोठी कलेक्टरीण आहे, हिला तर सगळंच समजतं आणि तू साधी भोळी आहे स्वाती. म्हणजे तुझ्या नवऱ्याला हिने जेलमध्ये पाठवलं, तुझं सगळं आयुष्य हिने बर्बाद केलं आणि तू हिची तरफदारी करतेस, म्हणजे हिला समजवतेस, हिच्याशी बरून गप्पा मारतेस. मला तर स्वाती तुझं काही कळतच नाही. असं म्हणत इंद्रा स्वातीला झापत असते आणि स्वातीचं असं वियर्ड वागणं इंद्राला कळतच नसतं. मुक्ता आता हा विषय पुढे टाळून न देण्यासाठी ती उठते आणि म्हणते, मला आईसाठी सूप बनवायचं आहे. आणि मग ती भाज्यांचं सूप बनवण्यासाठी किचनमध्ये येते. तिच्या आईसाठी ती सूप बनवायला लागते. इंद्रा म्हणते, स्वाते, अगं इतकी साधी भोळी राहू नकोस बरं का.
इतका साधेभोळेपणा चांगला नाही आहे. पण स्वाती साधीभोळी बिलकुल नसते. तिच्या डोक्यात काहीतरी प्लॅन असतो. मुक्ताबद्दलचा राग तर असतोच, पण ती डोक्यात काहीतरी प्लॅन ठेवून हे करत असते. तोपर्यंत इकडे आता हर्ष घरी येतो. हर्ष घरी आल्यावर ती सावनीला म्हणतो, सावनी, माझे काही फ्रेंड्स येणार आहेत, म्हणजे फिश फ्राय, चिकनचे काही आयटम, हे सगळं तू करून ठेव. यावरती सावनी म्हणते, तू माझ्याशी बोलतोयस? यावरती हर्ष म्हणतो, याशिवाय तुझ्याशिवाय ते कोणी आहे का? सावनी म्हणते, कसं आहे ना, आपल्या घरामध्ये बरेचसे शेफ आहेत, मला आत्ता वेळ नाही आहे, मी चाललेले आहे सागरसोबत आमचा फॅमिली टाईम एन्जॉय करायला. कार्तिक आणि तू, तुम्ही दोघंच जण घरात आहात. यावरती चिडलेला लगेच हर्ष म्हणतो, तुला कळतंय का, म्हणजे तू नाटक करता करता खरंच त्या सागरच्या पुन्हा नाही ना प्रेमात पडायला चाललेली आहेस? यावर सावनी म्हणते, पुन्हा प्रेमात पडायला मी काही मूर्ख नाही आहे, मला फक्त आणि फक्त त्याला मुक्तापासून अलर्ट करायचं आहे आणि यासाठी मला तुझी पण मदत लागेल. सगळ्यामध्ये तू एक काम करायचं, तू तू न आदीला घेऊन आणि कार्तिकला घेऊन बाहेर जायचं. यावरती हर्ष म्हणतो, काय अगं तू डोक्यावरती पडलेस का? आत्ता तर तू मला म्हणाली होतीस की या सगळ्यामध्ये तुझा फॅमिली टाईम आहे, मग आदित्यला घेऊन गेलं तर कसला फॅमिली टाईम? यावरती लगेचच सावनी सांगते, मी तुला जे सांगते ना तेवढं कर, माझा प्लॅन तुला ऐकायचा आहे. असं म्हणत सावनी तिचा कपटी घाणेरडा जो प्लॅन असतो तो हर्षला सांगतो आणि हर्षला खूप आनंद होतो आणि या प्लॅनमध्ये तो सावनीची साथ देण्यासाठी पण तयार होतो. सावनी आपला घाणेरडा प्लॅन सांगून तुला जे करायचं आहे ते तू कर, फक्त आदित्य आणि कार्तिकला इकडून घेऊन जा असं म्हटल्यावर ती हर्ष तिच्या प्लॅनमध्ये सामील होत, नक्की असंच करायचं आहे ना, तुझं नक्की ठरलेलं आहे ना? यावर ती सावनी म्हणते, हो माझं ठरलंय, असं म्हणत ती कपटी हसते. तोपर्यंत इकडे आता सूप बनवून मुक्ता तिच्या आईसाठी घेऊन चाललेली असताना मुद्दाम तिला आडकाठी करण्यासाठी इंद्रा म्हणते, ए कुठे चाललीस? आज मला तांदळाची भाकरी खायची आहे, तांदळाची भाकरी करून दे. यावरती मुक्ता म्हणते, मम्मी हे काय, सकाळीच तांदळाची भाकरी भात सगळं करून ठेवलेलं आहे, तुम्ही कशाला काळजी करताय? यावरती इंद्रा म्हणते, तांदळाची भाकरी आहे, भात आहे, मग ती कांद्याची पात घे आणि माझ्यासाठी भाजी कर, आज इंद्राला भाजी खायची असते. मुक्ता म्हणते, मम्मी आज भाजी? यावरती स्वाती म्हणते, मम्मी आज तुला भाजी तरी काय खायची आहे? यावरती इंद्रा म्हणते, मी आई देवी आईचे टाक पुजलेत, त्यामुळे आज मी म्हावरा नाही खाणार आहे, म्हणून मला भाजी पाहिजे आहे. यावरती आता मात्र ती मुक्ताला मुद्दाम आईसाठी सूप घेऊन जाण्यासाठी उशीर व्हावा म्हणून नाटक करत असते. मग स्वाती येते आणि म्हणते, मुक्ता तू एक काम कर बरं, तुला आईसाठी सूप घेऊन जायचं आहे ना, तू आईसाठी सूप घेऊन जा, मम्मीला आज माझ्या हातची भाजी खायची आहे, मी मम्मीला आज माझ्या हातची भाजी खायला घालते. असं म्हणत इकडे आता स्वाती मुक्ताला तू निघून जा मी करते असं सांगते. मुक्ता म्हणते, नको स्वातीताई, तुम्ही सुद्धा दमलात ना, मी करते. असं म्हटल्यावरती स्वाती सांगते, ऐक मुक्ता, तू निघ बरं, मी म्हटलं ना तुला, असं म्हणत ती आता मुक्ताला जायला सांगते. मुक्ता म्हणते, स्वातीताई खरंच thank you, म्हणजे मला आईला सूप घेऊन वेळेतच जायचं आहे, नाहीतर सूप थंड झालं असतं. स्वाती म्हणते, मला कळतंय गं, आज मम्मी ना माझ्याच हातची भाजी खाईल. काय गं मम्मी, आवडेल ना तुला माझ्या हातची भाजी खायला? असं म्हणत स्वाती चक्क मुक्ताला घरी पाठवते. इकडे आता मुक्ता तर निघते, पण इंद्राला स्वातीचा प्रकार काही कळतच नाहीये. म्हणजे ही डोक्यावरती पडले की काय, नक्की हिच्या मनात तरी काय चाललंय असा विचार ती करत असते. पण तोपर्यंत ती म्हणते, स्वाते अगं बरी आहेस ना, ताप बीप नाही ना आईलाय तुला, चाललंय तरी काय, तू का बरं त्या मुक्ताशी इतकी चांगली वागतेस? त्यावेळेला स्वाती फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि नक्की काय घडलं होतं हे आपल्यासमोर येतं. स्वातीला कार्तिकचा फोन आला होता. कार्तिक तिला सांगत असतो, हे बघ त्या मुक्ताशी गोड गोड वागण्यास नाटक कर, म्हणजे तिचा जर एकदा विश्वास संपादन केलास ना तर तिला फसवणं सोपं आहे. म्हणजे ही अशी इमोशनल माणसं असतात ना, त्यांचा विश्वास संपादन करायचा आणि मग त्यांच्यावरती घाव करायचा, हेच योग्य आहे. स्वाती म्हणते, मला नाही तिच्याशी गोड गोड बोलता येणार, जिने माझा संसार मोडला तिच्याशी गोड बोलू. कार्तिक म्हणतो, अगं ते खोटं खोटंच असणार आहे, या सगळ्यामध्ये खरं काही करायला तुला मी सांगत नाहीये, तू फक्त मी सांगतो तसंच कर, आपलीच जीत होणार आहे. असं म्हणत इकडे आता कार्तिक तिला प्लॅन समजावून सांगतो. मग मुक्ताच्या विरुद्धात प्लॅन करण्यासाठी स्वाती तयार होते. स्वाती विचार करते, बघ मुक्ता, तू माझा संसार तोडलास, माझ्या नवऱ्यावरती घाणेरडे आरोप केलेस, त्याला जेलमध्ये पाठवलंस, माझ्या बेबीपासून माझ्या बाबाला दूर केलंस आणि या सगळ्याचा मी बदला घेणार, या सगळ्याचा बदला घेणार, तुला पण मी सुखी होऊ देणार नाही, माझं आयुष्य बर्बाद झालं, मी तुझं आयुष्य बर्बाद करणार. असं म्हणत कपटी स्वाती मनामध्ये कपट ठेवून मुक्ताबद्दल प्लॅन करत असते. तोपर्यंत मुक्ता इकडे गोखल्यांच्या घरी येते. गोखल्यांच्या घरी आल्यावरती सागर सावनीकडे गेल्याचं समजल्यावरती माधवी चिडते आणि म्हणते, हल्ली त्यांच्या फेऱ्या सावनीकडच्या जरा जास्तच वाढल्यात हा. यावरती मुक्ता म्हणते, अगं असं काय करते, ते आधीसाठी गेलेत ना. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, या वेळेला मला माधवीचं म्हणणं पटतंय, म्हणजे कसं आहे ना, सारखं सारखं त्या सावनीकडे जाण्याची काही गरज नाही आहे. यावरती मुक्ता म्हणते, बाबा मी ना लग्न होऊन तिकडे गेले, पलीकडच्या बंगल्यामध्ये, पलीकडच्या ब्लॉकमध्ये गेले, तरी पण मी 10 वेळा इकडे येते ना तुला भेटायला, मग त्या आदित्यला नसेल का वाटत त्याच्या बाबांना भेटावं? यावरती पुरुषोत्तम म्हणतो, आदित्यला वाटत असेल भेटावं. माधवी म्हणते, तू म्हणतेस ते पटतंय आम्हाला, मग आदित्यने इकडे भेटायला यावं ना, की तिकडेच भेटायला गेल्यावरती प्रेम उतू जाणार आहे, असं होणार आहे, त्यामुळे मला नाही पटत आहे. यावरती इकडे आता लगेचच मिहीर म्हणतो, हो मला पण असंच वाटतंय, कारण सावनीला मी अचूक ओळखतोय, सावनीने याच्या आधी माझा वापर करून घेतला आणि आत्ता आत्ता तो इकडे आदित्यचा वापर करतोय, त्यामुळे मुक्ताताई तू सावध राहा. तोपर्यंत इकडे आता मुक्ताला मिहिकाचा कॉल येतो. मिहिका पोलीस स्टेशनला गेलेली असते. पोलीस स्टेशनवरून ती मुक्ताला कॉल करून सांगते, अगं ताई म्हणजे इथे ना मावशीच्या नावाची कोणतीही केस रजिस्टर्ड नाही आहे, कोणतीही कंप्लेंट फाईल नाही केलेली आहे. असं म्हणत आता मात्र खूप मोठं सत्य मिहिकाने मुक्ताला सांगितलेलं असतं. मुक्ता हादरते, कारण केली तर होती कंप्लेंट सागरने, मग हे काय घडलं? त्याच वेळेला इकडे हर्ष येतो आणि तो म्हणतो, सागर तुमच्याशी डबल गेम खेळतोय. सागरला माहिती आहे हा अपघात कोणामुळे झालाय. अपघात घडणारी ती एक बाई आहे आणि त्या बाईला वाचवण्यासाठी सागर खोटं बोलतोय. त्यावरती मुक्ता म्हणते, सावनी? हर्ष म्हणतो, सही जवाब. सावनीलाच वाचवण्यासाठी सागर तुमच्या आईची कंप्लेंट नोंदवत नाही आहे, असं म्हणत तो मुक्ताच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होतो. पण इतकी प्रगल्भ असलेली मुक्ता या एका गैरसमजामुळे सागरसोबत भांडणं करणार का, की सत्य परिस्थिती काय आहे हे जाणून सावनीचा पर्दाफाश करणार? पाहणं रंजक ठरणार.